नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या वाढदिवसानिमित्त विक्रम फौंडेशन जत यांच्या वतीने महिला सबलीकरण मेळावा. माननीय स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम यांच्या जयंतीनिमित्त व माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या वाढदिवसानिमित्त विक्रम फौंडेशन जत यांच्या वतीने महिला सबलीकरण मेळावा व गरजू रुग्णांसाठी भारती हॉस्पिटल सांगली यांच्या वतीने मोफत सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आल्याची माहिती विक्रम फाउंडेशनचे ॲडव्होकेट युवराज निकम, माननीय राजेंद्र माने सर यांनी दिली आहे. या कार्यक्रमाचं आयोजन गुरुवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भारती विद्यापीठ मुलींचे वसतिगृह जत येथे सकाळी नऊ ते सायंकाळी चार या वेळेत करण्यात आलंय. महिला सबलीकरण मेळाव्यास संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असणारे सुप्रसिद्ध ग्रामीण कथाकथनकार प्राध्यापक अप्पासाहेब खोत व उदय माळी, जिल्हा संसाधन अधिकारी हे मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद सांगलीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे भूषवणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष विशाल प्रकाश बापू पाटील आणि आमदार विक्रमसिंह सावंत उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात जत तालुक्यातील कर्तृत्ववान महिलांचा व उल्लेखनीय काम केलेल्या महिला बचत गटांचा सन्मान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमामध्ये महिलांना शासकीय योजनांची माहिती देणारे स्टॉल, विविध बचत गटांचे स्टॉल उपलब्ध असणार आहे. तसेच भारती हॉस्पिटल सांगली यांच्या वतीने घेण्यात येणाऱ्या सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. तरी सर्व महिला भगिनी व गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन युवराज निकम आणि राजेंद्र माने यांनी केलंय.